नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाच्या सहाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. तर आता या शेतकऱ्यांची वाट पाहण्याची वेळ संपलेली आहे, कारण की आता लवकरच नमो शेतकरी योजनाचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. तसेच याबद्दल तारीख सिद्ध जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आता नमो शेतकरी योजनाच्या निधीमध्ये वाढसुद्धा करण्यात येणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा सहावा हप्ता हे तीन हजार रुपयाची घोषित केलेला आहे. त्यासाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाच्या सहाव्या हप्त्याची शेतकऱ्यांना आतुरताही लागलेली आहे. तर मित्रांनो, आता सोशल मीडियावर माध्यमातून असे सांगण्यात येत आहे की नमो शेतकरी सन्मान निधी योजनाचा दोन हप्ते म्हणजेच सहावा हप्ता आणि सातवा हप्ता हे असे दोन्ही मिळून चार हजार रुपये लवकरच आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. अशा प्रकारची माहिती या ठिकाणी देण्यात येत आहे. तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाच्या दोन हप्त्याचे एकूण सहा हजार रुपये शेतकऱ्याला वाढू मिळणार आहेत. अशा प्रकारची बातमीसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, नेमके नमो शेतकरी योजनाचे दोन हप्ते शेतकऱ्यांना एकत्र मिळणार आहेत काय, तसेच शेतकऱ्यांचे नमो शेतकरी योजनाचा हप्ता वाढून तीन हजार रुपये एवढा भेटणार आहे का, namo shetkari yojanaचा हप्ता नेमके शेतकऱ्यांच्या किती तारखेपर्यंत देण्यात येणार आहे, याबद्दलची सर्व संपूर्ण अशी माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला अतिशय महत्त्वाचा होणार आहे, त्यासाठी व्हिडिओला शेव सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. चला तर मित्रांनो, कोणत्याही वेळ न घालवता व्हिडिओला सुरू करूया. पाहूया की नेमके शेतकरी योजनाचा दोन हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधीपर्यंत देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पी एम किसान सन्मान निधी योजनाचे दोन हजार रुपये हे हप्ता एकोणीस हप्ता पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जमा करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हे हप्ता वाढ करताना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा हप्ता या ठिकाणी वाटप होईल यांची सर्व शेतकऱ्यांना अपेक्षा होती. कारण की मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनाच्या धरातीवर राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी हे योजनाची राबवलेली आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की ऑक्टोबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांना पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनाचे दोन्ही हप्ते एकत्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आले होते. त्यामुळे यावेळीस पी एम किसान योजनाचा आणि नमो शेतकरी योजनाचा हप्ता हे सोबतच येईल अशी प्रकारची आशा अपेक्षा शेतकऱ्याला लागलेली होती. मात्र असे काही या ठिकाणी झालेले नाही. त्यामुळे शेतकऱ्याला आशेचे जे काही निराशा या ठिकाणी झाली आहे. परंतु आता हे नमो शेतकरी योजनाचा सहावा हप्ता कधीपर्यंत येणार आहे आणि हे या हप्त्यामध्ये वाढ कधी होणार अशा प्रकारचे प्रश्न हे शेतकऱ्यांच्या माध्यमातून राज्य सरकारला विचारले जात आहे. तर मित्रांनो, पी एम किसान योजनाचा हप्ता ज्या दिवशी शेतकऱ्यांना वितरित केला होता त्याच दिवशी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा सहा नऊ हप्ता वाढावी दिला जाणार आहे अशा प्रकारची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली होती. तर आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनांतर्गत दोन हजार रुपये ऐवजी आता शेतकऱ्याला तीन हजार रुपये हप्ता हे देण्यात येणार आहे.
शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये प्रत्येक हप्त्याच्या तीन हजार रुपये या देण्या येण्यात येणार आहे. अशा प्रकारचे मुख्यमंत्र्यांनी माध्यमातून घोषणाही करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आज दिनांक दहा मार्चच्या राज्याच्या अर्थसंकल्पना ही सादर करण्यात येणार आहे आणि हे अर्थसंकल्पना आपल्याला राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्याद्वारे सादर करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, याच्या अर्थसंकल्पनामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनांतर्गत दोन हजार रुपये ऐवजी तीन हजार रुपये एवढी वाढ दराचे पुढील हप्ता येणार आहे का, याबद्दल माहिती आज आपण अर्थसंकल्पनाच्या करण्यात येईल. आणि हे अर्थसंकल्पना सादर झाल्यानंतरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा पुढील हप्त्यासाठी निधीचे तरतूद ह्या विभागीय कृषी आयुक्तालयात बँक खात्यातून वितरित करण्याबाबत शासनाने निर्णय या घेत घेण्यात जाईल आणि त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून विभागीय कृषी आयुक्त बँक खात्यात आलेल्या निधी लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येईल. मित्रांनो, नमो शेतकरी योजनांकरिता राज्यातील जवळपास त्र्याण्णव लाख साठ हजार ऐवजी शेतकरी पात्र झाले आहेत. या सर्व शेतकऱ्यांच्या जवळपास पंधरा मार्चपर्यंत त्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनाचा सहावा हप्ता हे वितरित केला जाऊ शकतो. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनाचा सहावा हप्ता हे लवकरच पात्र असलेल्या शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. तर ही होती माहिती नमो शेतकरी योजनाच्या हप्त्याबद्दल. मित्रांनो मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.